कर्मचाऱ्यांसाठी वेतन संदर्भात एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. ऐन दिवाळीत कर्मचाऱ्यांचे पगार रखडण्याची शक्यता दिसून येत आहे. तर वेतन बिलामधील अडथळ्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात फटका बसू शकणार आहे. ऐन दिवाळीत कर्मचाऱ्यांचे पगार रखडले जाणार असून दिवाळी साजरी कशी करायची असा सवाल मात्र आता कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे. मुंबईतील शेकडो शाळांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांचा पट अस्तित्वात असूनही शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेशी तो जुळत नसल्याने आता शिक्षकांची माहिती शिक्षण विभागाच्या शालार्थ प्रणालीमध्ये शून्य दिसत आहे. त्यामुळे आता दिवाळीत वेतन मिळणार की नाही हा प्रश्नचिन्ह आता कर्मचाऱ्यांसमोर उभा झालेला आहे. परिणामी संबंधित हजारो शिक्षकांची वेतन बिले तयार होत नसल्याची माहिती समोर येत आहे. ऐन दिवाळीत पगार अडकले आहेत, मात्र या तक्रारीवर उपाययोजना सुरू असल्याचे शिक्षण संचालकांनी स्पष्ट केलेले आहे. पगार तयार करण्याची प्रक्रिया संगणीकृत असली तरी जनरेट पे बिल क्लिक करता शिक्षकांचा पट मात्र आता शून्य दिसत आहे. त्यामुळे आता पगार, भत्ते आणि इतर देयकांची निर्मिती थांबल्याचे सांगण्यात येत आहे. वेतन बिलातील अडचणीमुळे आता राज्यभरातील कर्मचाऱ्यांची वेतन रखडणार असल्याची माहिती समोर येत आहे. ऐन दिवाळीत ही समस्या निर्माण झाली असल्यामुळे प्रणालीला विरोध नाही, परंतु त्रुटी दूर करून वेळेवर वेतन देण्याची मागणी आता कर्मचारी करत आहे.